नाशिकमध्ये शिंदे गटाच्या बैठकीत हाणामारी, दोन गट आमनेसामने. नाशिकमध्ये शिंदे गटाच्या बैठकीत चांगलाच राडा. नाशिकच्या हॉटेल एक्सप्रेस इनमध्ये आयोजित शिवसेना शिंदे गटाच्या उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आज मोठा गोंधळ झाला. अहिल्यानगरच्या पदाधिकाऱ्यांमध्ये दुसरा पक्षाचा पदाधिकारी असल्याचा आरोप करत हाणामारी झाली. शिंदे गटाच्या नेत्यांच्या मते राष्ट्रवादी काँग्रेसचा एक पदाधिकारी बैठकीत शिरल्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी त्याला रोखले. यावरून दोन गट आमनेसामने आले आणि हॉटेल परिसरात मोठा गोंधळ माजला. यावेळी मंत्री उदय सामंत, Dada Bhuse आणि माजी खासदार Rahul Shewale हे हॉटेलमध्ये उपस्थित होते. पोलीस आणि हॉटेल सुरक्षा रक्षकांनी घटनास्थळी धाव घेत मध्यस्थी करून भांडण थांबवले. या घटनेनंतर शिंदे गटातली अंतर्गत कलहाची चर्चा पुन्हा रंगू लागली आहे.
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, नाही नाही, काही नाही, विषय काही नव्हता.
हा, शिवीगाळ झाली का?
नाही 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 नाही, शिवीगाळ वगैरे काही नाही.
काहीच झालेलं नाही.
काय झालं होतं?
काही झालेलं नाही.
आपण काहीतरी झालं असेल.
आमरे जरा थांब.
काय झालं दादा? काय झालं होतं?
या ठिकाणी काहीच विषय नाही. दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी ह्या ठिकाणी
हे बुम नको लावू.
ए, नको टाकू, नको टाकू.
बुम नको, बुम नको, बुम नको.
काय काय झालं होतं दादा नेमकं?
हा हा, काय सांगा सांगा.
मयूर.
काय झालं होतं?
मोबाईल आहे मोबाईल.
या ठिकाणी दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी या ठिकाणी आतमध्ये आम्हाला दिसला, त्यामुळं त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आमची पक्षाची बैठक आहे, तू काही या ठिकाणी थांबू नको, त्याला त्वरित बाहेर काढा.
हा. हा. हा हा.
त्यामुळे इथे गोंधळ झाला. बाकी दुसरा कोणताही या ठिकाणी आमचा
हे वरतून दाबू नको ना.
काय कुठल्या राष्ट्रवादी का कुठल्या पक्षाचा आहे, आम्हाला असं वाटतं राष्ट्रवादी पक्षाचा आहे कोणत्या तरी.
कुठल्या गावातले पण?
तो कर्जत तालुक्यातला
तुमचं काय नाव आहे आणि तुम्ही कुठले?
अच्छा, नगरमधले आहेत का?
आहे, नगरमधला कर्जत तालुक्यातला आहे, त्याला ओळखतो आम्ही.
अच्छा.
तो शरद पवार गटातला आहे आणि तो या ठिकाणी कसं काय आला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे.
अधिक माहितीसाठी star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.